गेला का रे? हा, तुमच्या बाचं नव्हतं होय रे.
काय रे?
गावात बोंबलत पोरांसंग हिंडतोय, जनावरांचं कोणी बघायचं? बाचं पाणी कोणी भरायचं होय?
अरे काम होतं अरे, लग्नाचं बघ की लागा माझं.
काय पोरांसंग अरे येऊन जाऊन लग्नाचं लग्नाचं काढतोय सा.
का?
का काय होते काय? बापाला इच्छा आहे तुमच्या लग्नाचं?
अरे माझ्या बायच्या पोराला दोन दोन पोर लेकरं झाली का
आणि मग काय तुला काय इच्छा आहे?
बायको माझी.
तुला बापाने सांगितलं नाही ए अरे गाढवा, तुझ्या बापानं तुझं पाळण्याला बाशिंग बांधून लग्न करून दिलं ना लहानपणी, माहित नाही हो तुला?
नाही बाबा. हा, बापानं सांगितलंच नाही मला.
अरे तुझा बापही चाठाळ, त्याच्या आईला घराणंच चाठाळलं तुमचं.
तुझी वाटते मित्र आहे.
काय होतं माहिती का? तुझा बाप आणि तुझ्या बापाचा मित्र होता.
हा.
दोघांची इतकी मैत्री का दोघांनी एकमेकाला वचनं दिली. म्हणला जर तुला पोरगी झाली तर सून म्हणून मला घरला दे आणि मला पोरग झालं तर जावई म्हणून तुझ्या घराला घेऊन जा.
बर. मग
आणि देवानं गारानं ऐकलं, तिकडं पोरगी आणि इकडं पोरग झालं.
मग रे
आणि मग काय दोघांना पाळण्यात घातलं, बाशिंग बांधलं, लग्न करून टाकलं. अरे काय येड्या लग्नाचा सोहळा.
लग्न म्हणजे बायको. खरं.
ए चार गावं जेवायला होती, चार गावं, जिकडं बघल तिकडं मांडव.
चार गाव. मांडव.
आणि जेवण कसले होते?
कसलं होतं रे?
लाडवाचे.
लाडवाचं.
ए मर्दा, 8 दिवस लोक लाडव खात होती.
होय. लाडू कसलं होतं मग?
ए एवढा एक एक लाडू येड्या म्हातारे बाय आणल्या होत्या बांधायला, लय तुपात गोळा त्याला.
असं म्हण ना मग. होय. अरे एक काम कर ना, मला आठवण आहे.
काय करायचं? बायकोची बायको का आणायची का?
मग मग
तुझा बाप जाणार नाही
मित्र असेल त्याला.
म्हणजे मग मी यायला पाहिजे.
मग
काय काळजी करू नको, तुझ्या संग येतो.
हा.
तुझ्या बायकोला आणायला गेलो म्हणजे तुझे साहेब पाहुणं काय म्हणतील माहितीये का?
काय रे?
मग तिच्या जावई आले त्याचा उठकार बसकार करायला पाहिजे.
हो.
तुला चहा पाणी विचारतील, जेवण खाऊन विचारतील, उठकार बसकार होईल. मी आपला दारात कुठं बांधायला जाईल.
गाडीतच नाही होऊन देणार.
बरं येतो मी तुझ्या संग, पण तीन गोष्टींचं अंतर ठेवायचं, हे ध्यानात ठेवायचं.
कुठल्या रे? काय?
तिथं गेल्यानंतर पाणी प्यायला माझ्याबरोबर, जेवाय खावायला माझ्याबरोबर, हागाय मुताय माझ्याबरोबर, आणि दुसरी म्हणजे गोष्ट तिथं झोपायला माझ्याबरोबर.
तुझ्या बरोबर, तुझ्या बरोबर, तुझ्या बरोबर. मग कशाला जायचं तिकडे?
हा त्याच्या आईला इकडे सत्यनारायण झाल्यावर काय कुठाला घंटा हलवायचा हाणल तुला. हा देव देव होऊ दे ना आधी.
इकडे आले मग चालतंय.
हा तुझ्या बापाने हात कुठाला केला त्यामुळे तू लवकर जन्माला आला.
इकडे आले करायचं कुठं ना मग?
जायचंय का? सासवडी लय लांब आहे रे.
का रे?
आवाज नाही. जायचंय पण काय जवळ नाही.
हा बर.
तुला माहितीये का जवळ नाही म्हणजे 50 किलोमीटरचं अंतर आहे.
गाडी जात नाही तिकडे?
नाही रे, पाय पाय जावं लागणार.
पाय पाय यावं लागलं.
हा आणि पाय पाय जायचं तुला माहिती, मोटरसायकलला पेट्रोल लागते, चार चाकीला डिझेल लागते, मला काय लागतंय?
हो. अरे हा, 90 तुला.
90 90 हा ना. ए पुढचं बंद करा रे.
हा मग.
जायचंय का?
हा लगेच.
चलायचं? चल.
चल.
ठेविले आनंदी तैसेच राहावे चित्ती असतोय समाधान. या म्हणीप्रमाणे माणसानं आल्या आयुष्यात काहीतरी चांगलं केलं पाहिजे. आणि कोणाचं चांगलं करता येत नाही तर कोणाचं वाईट करण्याचा अधिकार परमेश्वरानं कुणालाच दिलेला नाही. आम्ही तरुण होतो, आमच्या तरुणपर्यंत आमच्या आई वडिलांनी आमचं लग्न करून दिलं. पण आमचं दुर्दैव असं की आमच्या पोटी काय मुलगा जन्माला आला नाही. एक मुलगी जन्माला आली आणि त्या मुलीचं आम्ही लहानपणीच पाळण्याला भाषे माझं लग्न करून टाकलं. पण आमचं दुर्दैव असं, आज 10 ते 15 वर्ष त्या मुली लग्न झाले, तिचा नवरा काय त्याने न्यायला आला नाही. परंतु 2 दिवसापूर्वी आमच्या ह्या गोदा पत्र आलं की आम्ही मुलीला नेण्यासाठी मुलाला पाठवतात म्हणून. तेव्हा जावाई बा घरी येणार आहेत, त्यांच्या जेवणा खावण्याची चांगली व्यवस्था झाली म्हणजे बस झालं. तेव्हा बायकोला बोलवतो आणि पाहुण्याची जेवणाची व्यवस्था करायला होतो. अगं लक्ष्मी, ए लक्ष्मी,
वगनाचं नाव काय आहे?
काय चाललंय काय?
तिनं वगनाचं नाव काय आहे?
इकडून आली लक्ष्मी, तिकडून आली लक्ष्मी. लक्ष्मी काय नाकाला बांधली का काय? कशाला बोंबलताय एवढा? हा, काय झालं?
तुमच्यामुळं नाकात बोट गेलं असतं माझ्या. महत्वाची गोष्ट सांगायची तुम्हाला, आपल्या मुलीचं आपण लहानपणी पाण्याला भाषेमधून लग्न करून टाकले, आतापर्यंत तिचा नवरा तिला न्यायला आला का?
काय? हो. अहो नाही आला ना.
मग 2 दिवसापूर्वी आपल्या यायबोचं पत्र आलं होतं की आम्ही मुलीला नेण्यासाठी मुलाला पाठवत होतो म्हणून.
हा. काय
पाठवता येतं, जावाई बा घरी येणार आहेत.
खरं? अहो लय आनंदाची बातमी ऐकवलं.
त्यांच्या जेवणा खावण्याची काहीतरी सुविधा करा, चांगली व्यवस्था करा.
बर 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 बर, एक काम करते. जावई बापू एवढं एवढं असताना त्यांना बघितलं होतं, आता किती भमाड्याचे तमाडे झाले असतील नाही का?
एवढं एवढं होतं.
अहो पाण्यामध्ये होतं तेव्हा जावई बापू बघितलं होतं.
हा, लहानपणी पाण्यात लग्न केलं.
हा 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 हा. पण मी काय म्हणते, आता लई मोठं झालं असतील नाही का हो?
हा, आता काय त्यांचं काय सांगायचं, भांबाडी तंबाडी असतील.
हा, मी काय म्हणते, आज जावई बापू येणार आहे, या आनंदाच्या भरामध्ये नाही का काय सांगू तुम्हाला, मी आज पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार.
आता माझं तर म्हणणं आहे बा, काहीतरी गोडधोड स्वयंपाक करा.
हा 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 हा. एक काम करते, भजे काढते भजे.
भजे भजे,
हा, आणि पुऱ्या पुऱ्या बनवते
मला लय आवडतात भजे पुरी.
आहे ना, आणि पुरणपोळी बनवते, शिरा बनवते, सगळं सगळं पापड गिपड सगळं बनवते. ठीक आहे, लागू का कामाला?
म्हणजे जावाय करता भजे काढा, पुरी काढा, वडे काढा, काय पापड तळा.
हा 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 हा.
आणि माझ्या तोंडाला चव नाही म्हणलं, माझ्यापुरतं छटाक मटण आणू.
काय? हा, आता तुम्हाला काही लाज लज्जा आहे का नाही? अहो आता गोड धोड घरामध्ये बनवल्यावर कोण मटण खाईल का सांगा बरं?
तोंडाला चव नाही म्हणलं माझ्या 15 दिवस झाले.
तोंडाला चव नाही, तोंडाला चव नाही. महिनाभर झालं चिकन मटन चिकन मटन घरामध्ये चालू आहे. तुम्हाला काही वाटतंय का नाही?
असू द्या, तुमच्या मनासारखं बघा, काय करू
हा, रोज डोसून यायचं आणि रोज मटन आणि चिकन खायचं. पण मी काय म्हणते, एक काम करते, मला माहित आहे गोडधोड काही तुम्हाला आवडत नाही, छटाकभर मटन आणा.
हा बरं असू द्या. हा काय म्हणता? हा
आणि मटन कुठं खायचं माहितीये ना? गाईच्या गोट्यात बसून खायचं, पाहुण्याच्या समोर खायचं नाही.
तुम्ही तिकडं आल्या का तुम्हीच वाढवून द्यायचं, तुम्हीच सगळं करायचं.
हा, नाही तर एक काम करा, मटन नाही चांगलं वाटत, बोंबील आणा, बोंबील बोंबील तळून देते तुम्हाला.
हिरे मी ठशामध्ये चांगलं दणदणीत मस्त करा बरं का तुमच्या हातानं.
पाहुण्याच्या समोर खायचं नाही.
नाही नाही, आता तुम्ही दिल्यानंतर का आता काय
हा हा, मी काय म्हणते, लागू का कामाला?
आला गावा लागा जावा. हे आमचे ग्रह एकदा फिरले म्हणजे कोणाचं काय खरं नाही, सगळं यातच खरं. असं त्या प्रत्येकाच्या घरात मातीची चुली जग. आता आपल्या घरात म्हणून काय करायचं, शांत बसावं जरा. आता एखाद्या वेळेस पाहुणे येतील, आता बसतो जरा आराम करतो. हा
काय?
गुडघ्याच्या वाट्या कानाच्या भोकात जायला लागल्या, कवा दारू पाजायचं? हा?
अरे ध्यानात राहायला पाहिजे.
काय ध्यानात रे ना? हा येताना पाहिजे.
बरं येताना पाहिजे बाबा.
हे बघ आता इथे दारू प्यायची पाळी आली.
मग
तर दारूचा वास येत नाही बाई. तुझी सासरवाडी आली की बरं.
हातभट्टीत वास येतोय बाबा
अरे मग तुझ्या सासऱ्याचा धंदा आहे ना.
सासऱ्याचा.
हिरवी रंगाची चौकट तुझ्या सासरवाडीची.
हा माझी कोण आहे?
मागं बघ जरा डंगर ओळख आणि बघ आता दिसतंय कसं.
सासरा आहे का?
हे असं दिसतंय म्हणलं पोरगी कशी असेल.
दोन शब्द बरोबर द्यायचे.
तिला राम राम घालतो, थांब जरा.
राम राम घाल.
ए मामा राम राम ए राम राम ए राम राम. जावई आला, जावई आले आले आले, ऐकलंय त्याने. राम राम ए मामा. बघ झटका, या झटक्यातच पोरी जर मला घातली. अरे बापरे, जातो का काय? ए ए ए काय कोरोना. राम राम. जावई आणलं, जावई जावई जावई.
कोण ऊस आहे ना आपल्याकडं?
हा
यंदा 4 एकर ऊस आपला. आपल्या ऊसासारखा तालुक्यात कोणा ऊस नाही.
असं ना.
एक नंबर ऊस. श्रीगोंदा सहकारी साखर कारखान्यात ऊस फार यंदा एक नंबर ऊस.
अरे लय लांब पाठवलं असं.
हे असं एक चिपूर बघा.
भीम्या, त्याला म्हणा दोन टिपर दे, एक तुझ्या कोंबतून एक माझ्या घालतो.
काय रे? कशाला? अरे
काय त्याच्या आईला तुझ्या बापानं मित्र केला त्याच्या. थांब जरा. ए मामा, अरे जावई आला, जावई जावई जावई.
रेडा
हा
आहे ना, रेडा आपल्याकडं 65,000 रेडा बसला, 5,000. बारामतीहून पुढे गेलो दौंड, दौंडच्या पुढे गेलो काष्टी, एक नंबर रेडा 5,000 बसला रेडा, 5-5 हजार. एकदा लावायचे 400 विकतो, 400 रुपये, 1 रुपया कमी घ्यायचो नाही बाबा.
भीम्या, 400चा आकडा बघितला का?
काय रे? 400 रुपये?
त्यांच्यात याला 400 म्हणते ते.
400
200 तू दे, 200 मी देतो, घेऊ आपलं काम करून.
कशाला रे? हे
तुझी गणगण मिटन, माझी सनसन भागन आणि त्याचाही धंदा होईल.
त्याला नीट सांग नाही.
अरे काय त्याच्या आईला फार कानाची बोकं बुजले त्याची. थांब जरा.
थांब थांब.
ए गडी मार. थांब, थांब, ये नको आगाव येऊ.
जावाई
आता कळलं त्याला, आता कळलं जावई.
इकडे मला भेटा, मला कडवून भेटा. जावाई पुढे या. जावाई ये कशी, ये ये इंद कसे आहे, गुरु कसे, पाऊस पाणी कसं झाला, मक्का किती, मक्का ज्वारी बाजरी किती झाली, बाजरी आणि कपाशी
काय रे? बरे बरे, सगळं व्यवस्थित आहे. चांगले आहेत. एक नंबर झालाय. 20 पोती, 15 पोती, 20 पोती. मग एक नंबर झाली बाबा.
सोयाबीन किती झाली, सोयाबीन हा तूर.
सोयाबीन 18 पोती, तूर 10 पोती. मग हा
बरं झालं भाऊ तुम्ही आलात, माझ्या मनाला समाधान वाटलं. बरं तुम्ही माझे जावाई,
बर.
हे पोर कोणाचं आहे?
कोण हो? ते ठकमावशीच पोरग आहे ती.
म्हणजे
आमच्या घराच्या पाठीमाग शाळेच्या कोपऱ्याला घर आहे त्यांचं. ठकू मावशीच पोरग आहे ती.
म्हणजे तुमच्या घराच्या शेजारी पलीकडे ती झोपडी ती ती ठकी
हा, ठकी मावशी
उंचीली होती, उंचीली गोरटिली.
उंचाली वरती होती.
बरं तिच्या इथं तीळ होता की इथं इथं तीळ होता की इथं त्या ठकीच्या इथं तीळ होता की त्या मायला ते
हा इकडं इकडे रे, तुझ्या आईच्या इथे तीळ होता का?
दाताड पाडे बरं का, म्हातारीने लहानपणी सांभाळलं येईल.
तो कसा म्हणतोय बघ सासरा माझा.
कोण डोंगर आमच्या म्हातारीच्या इथे जवळ होता काय?
हा हा होता का?
पहिला वाता पण याला कसं काय माहिती रे?
आता मला काय माहिती बाबा.
ओळख पाळख असं विचार सांग म्हणा. हा मग
ओ मामा इकडे या. होता होता.
वाटा
हा
ए ए ए, का लागला भुका रात्रीचा? ए अपेक्षा, काय झालं? अरे काय झालं, रडतोय का?
काय झालं म्हणून काय विचारता?
काय झालं?
दुखावली खपली गाडी तुम्ही माझी दुखावली खपली गाडी.
रड हसतोय का रडतोय जरा? दुखावरची खपली काढली, काय झाले? काय काय झालं?
त्याच्या माती वथळली, माती वथळली.
मीठ लागलं असेल, मीठ. काय झालंय काय पण?
मी तरुण होतो.
ते बघा आता.
हा, पहिलं होतो, पहिलवान.
पहिलं असेल असेल.
माझी मांडी एक एक मांडी अशी, माझ्या मानाची गर्दन ही अशी, माझा दंड
अरे गाडी वार काय?
दंड ल नाही द.
हा दंड. अरे कळलं ना.
हा, ते तुम्हाला सांगत होतो. ए कुस्त्या करून तुझी जमला नदीला आंघोळीला.
हा अरे वा.
मी नदीला आंघोळ करत असताना एक सुंदर देखणी पोरगी कपडे धुवायला आली.
आयुष्या बसर.
तिने मला बघितलं, मी तिला बघितलं.
काय म्हणतो सर?
आमची दोघांची नजर झाली एक.
अरे पठ्ठ्या,
आता तसं आमचं एकमेकावर प्रेम.
याला म्हणतात पैलवान.
तर मी ती हातात धरलं आणि शेजारी एका झुडपात गेलो.
शाबास. अरे बाब,
आणि तिथे गेला आम्ही दोघांनी प्रेम.
आईला बघ म्हातार.
ते प्रेमाची पोरगी झाली गरोदर.
शाबास.
तिचं नाव होतं ठकी. ठकीचा पोरगा इकडे बेटा, मी तुझा बाप आहे.
त्याच्या आईला त्याच्या. मी कौतुकानं ऐकतो आणि गबाळात नेलं, तिचं नाव होतं ठकीन. माझा असा माझा बाप होता रे सुमारलेल्या. अगं कॅलेटरीच्या तारखाना तारखा फाडल्यास तो. अरे तुझं लग्न बिग्न झालंय का नाही रे?
म्हणजे
अरे बायको आहे का नाही तुला?
मग मी काय रांडाळ आहे काय?
किती वाडा बोलतो रे. बोलतो बायकोला.
बायकोला बोलतो ना, अगं ठके.
हाक मार, हाक मार. माझ्या आईला नाही रे, तुझ्या बायकोला बोलू.
हा, बायकोला बोलतो.
बोली बोली बायको.
लक्ष्मी, अगं जावई आले, जावई
हा? अगं बाया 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 बाया, जावई जावई.
जावई.
बरं आहे का मामी?
हा बरं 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 बरं, लई दिवसानं आला. कसं काय, ठीक आहे ना सगळं?
हो, बरं आहे, बरं आहे.
गावाकडे सगळे पै पाहुणे बरं आहेत ना?
आई वडील सगळे बरे आहेत, बरे आहेत, बरे आहेत. पाऊस पाणी भरपूर झाला आहे, ऊस बी लावलाय चांगला.
हो, बर बर बर
हो.
यांना एकतरी शब्द विचारू दे रे.
बरं. जावई, तुम्ही माझं जावई हायसा.
हो, हा.
या आता मध्ये बोलून गेलं ते कोण आहे?
ठकी मावशीचं पोरग आहे ती.
मी तरुण होतो.
तरुण होतो, तरुणपणी बी आडायचा होता ते कुठंतरी. काय तरुण होता, कशाला रे बाया माझं सांगतोय का?
माहिती
अरे कशाला सांगतो, बाई माणूस आहे, नको सांगू ना.
जुन्या गोष्ट आहे.
अरे नको सांगू, ऐक ना. ए आमच्या घराची इज्जत जाते. ए ऐकू नको ग, ऐकू नको. ए पण ऐक ना, नको सांगू.
पहिलवान होतो, पहिलवान.
ए म्हाताऱ्या,
माझी मांडी
हा.
काय त्याच्या आईला.
एक एक मांडी अशी ती.
आता तुम्ही पैलवान आहे मला माहित नाही का?
अरे माझ्या मानाची गर्दन ही अशी आणि माझा दंड ही असा.
हा हा बर.
कुस्त्या करून करून जीव दमला, नदीला गेलो आंघोळीला.
हा हा
मी नदीला आंघोळ करत असताना एक सुंदर देखणी पोरगी कपडे धुवायला आली होती.
हा हा
तिने मला बघितलं, मी तिला बघितलं.
हा
आमची दोघांची नजर झाली एक. आमचं बसलं एकमेकावर प्रेम. तर मी ते हाताला धरलं, शेजारी एका झुडपात गेलो.
हा हा.
आणि तिथे गेल्या दोघांनी प्रेम. त्या प्रेमाची पोरगी झाली गरोदर. तिचं नाव होतं ठकी. ठकी तर पोरग आहे, आपलंच बाळ आहे.
नको सांगू नको सांगू. तुला लाज वाटते का नाही? ऐकती कसं कसं गरोदराचं ऐकतीस? हा, कसं ऐकतीस?
आता माझ्या नवऱ्याने सांगितलं तर मी नको ऐकू तर कोणाला?
नवऱ्याने काय करणी केली का? कोंबडीची अंडी बघितल्या त्यानं काय करणी केली ती? काय सांगत होता नवरा? ए ए बा ए ए का रडती? ए भोकड का चालली सा? ए
माझ्या नवऱ्याने एवढा पराक्रम केला, मला सवत आणली, मला एक पोरगा आणला, मग मी रडू नको तर काय करू?
काय तुझ्या नवऱ्यानं काय रायगड सर केलाय काय?
इकडे या धनी, इकडे या, इकडे या,
हा हा, ये धनी ये.
या इकडे या.
धनीच्या टांगा लोकीच्या बाईला.
मला तुम्ही जवानपणी का नाही सांगितलं, का नाही बोललात मला? माझ्या जीवाचा नाही, पण ती मेली ना, ती बाया मेली का?
हा, मेली वली.
ते झोपत झालं, झोपत
लाज नाही वाटत तुम्हाला? एवढा मोठा पोरगा काढून ठेवला आणि मला आता सांगताय.
झोपत झालं.
झोपत झालं म्हणे, वा तिकडं. ये बाळा,
दारू पाजून मारीन बरं तुला. तू तसा नाही मेला तर काय?
आणि मी काय म्हणते, बाबाच्या तोंडाला लागू नको.
ए आग लागली तुझ्या बापाच्या तोंडाच्या. कोणता बाप?
मी सावत्र काय असं ना, पण तुझी आई आहे. ये बाळा, ये मग, ये ये ये.
सडकुकर. मी मेंदू खाईना ध्यानात ठेव.
हा? काय
गोंधार गोंधार पोरीला गोंधार.
हा, काय अजिबात गडबड करू नकोस.
काय काय?
तुझा नवराच आहे का?
एकदा मला आई म्हण.
नाही.
कच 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 कच.
असा गुदडा घालीन ना, काय उभ्याने मुततीस का काय? हा
धनी, हे पोरगं ऐकत नाही, मला आई म्हणत नाही.
ए सारखं त्या आग लागली त्या नात्या गोत्याला.
मला वाटत नाही आपल्या पोरचे म्हणून.
हा? हिला हातभट्टी पाहिजे आणि याला इंग्लिश पाहिजे म्हणून दोघांची टक्कर लागली. काय माणसं आल्या ती का? ती पोरगी कुठे?
जाऊ दे, विसरून जा, विसरून जा, मी तुझी आई आहे पोरा.
मी का म्हणतो पुरीले बरोबर
हा
हा बोलवते, बोलवते.
विसरून जाऊ.
हा
कसं विसरू बरं? हा कसं विसरू?
अरे मी तुझी आई आहे. त्या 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 आईला विसरून जा.
बोल, पोरीला बोल.
आ, आ, आहे ना पोरगी घरात?
काय नाव काय तुम्हाला? खरीच पोरं झाली ती का नाही का भाड्यानं मागवले ती?
नाही झालेत, नाही झालेत ना.
मग तुझ्याच पोरीचं नाव तुला आठवा का? हा, त्याला ठकी आठवती, तू म्हणती पोरगी का? तुला आठवत नाही का पोरीचं नाव?
आठवते ना.
मी मेंदू चावीन खरं सांगतो, वैतागलेला जीव आहे माझा.
आईला असं बोलतात, असं बोलतात आईला, असं बोलतात
बघ मी दम काढी तोवर काढ नाही तर प्यायला सुरुवात करी ना.
काय?
जाऊन द्या, जाऊन द्या.
हा, मी पहिले सांगतो. हा, जाऊन द्या.
लेकराचं कुठं मनावर धरताय तुम्ही.
याचं तोंड बोलव पोरीला.
हो बोलवते.
पोरगी तरी धडे का का बापासारखी?
हा माझ्यासारखी.
याच्यासारखीच बोलते का?
हो, पण तू माझ्यासारखा दिसतोस.
थांबून थांबून.
हा?
ही बघ खोक्यात मग ती.
अगं ए मंगे, ए मंगे,
काय ग मम्मी?
कुठं गेलतीस का? हा?
अगं खेळायला.
खेळायला म्हणू नको, तुझा नवरा आलाय नवरा. खेळायला म्हणल्यावर काय म्हणायचं?
कुठं गेल्या होत्या?
खेळायला.
कुणा संग?
पोरण संग.
कळलं का? पोरांमध्ये खेळायला गेलते. काय खेळताय सर?
गोट्या गोट्या.
या वयात गोट्या गोट्या खेळू नये. एखाद्या पोराने गल्लीत गोटी घालवली तर बल्ले होईल. अजून काय खेळती सर?
गिट्टी दांडू.
गिट्टी दांडू.
पुरीची इट्टी आणि पोराचा दांडू. मागच्या आठवड्यात पोरीने 12 पोराचे दांडू मोडलं.
अरे पोरीचं कौतुक. हा तुझा बापच आहे का भंगाराव घेतलाय ग? बापच आहे. त्यांना सांगा नवरा आलाय, सांगा सांगा नवरा आलाय.
बाळा तसं म्हणावं नाही, तुझा नवरा आलाय, नवरा घ्यायला तुला.
अयो माझा नवरा आला.
हा.
यो माझा नवरा आहे का? यो कोण आहे?
तुझा भाऊ येतो.
भाऊ, माझा भाऊ.
घे कडव, घे ये ये घे कडव, घे कडव.
अरे तसं बोलू नये, तुझ्या बहिणीसोबत फुगडी खेळ.
अगं आयो,
फू बाई फू, फू गाडी खेळ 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 खेळ, बहीण आहे तुझी.
भाऊ माझा लाडाचा भाऊ माझा मोठा.
एवढा चानस घेते, दुसरं काही नाही. एवढा चानस घेते. भाऊ लाडाचा भाऊ काय कापायचा आहे वय भाऊ? हा तुला पहिलेच म्हणलं होतं नवऱ्यासारखी का पहिलं सांग. हा अशी चाल मला घातली ती काय बघे तसं काय तुलाच नुसतं पाण्याचं दारूचं लागत आहे.
ह्याचं पाणी
ए पाणी बिणी पाजा, पाहुणचार काय आहे का नाही?
बाई चल चल चल.
पाजा पाजा.
ए बसा बसा बसा. आपल्यासारखे माणूस की अशा तालुक्यात कोणाला नाही. एक नंबर सांगली तालुक्यात माणुसकीच नाही कोणाला माझ्या एवढी. बसा या.
चल बस रे चाल.
अरे
काय आग लावायची याच्या माणूस तुला कशी आई घालायची रे आम्हाला, कशी घालायची? अरे पाहुणं कोण आहे रे म्हाताऱ्या? अरे मग बसाय कोणाला टाकायचं? अरे मग कशावर बसतोस? आहे कशावर बसतोय? दांड्यावर. हा चल रे. अ डंगर, अरे आम्हाला बसायचंय.
तुम्ही बसा की मग.
अरे मग टाक की रे, बस टाक लवकर,
तुम्हाला कोण म्हणलंय? अरे मध्ये मध्ये का पुढच्या गावाला जायचं का?
जाऊ दे मग, टाक लवकर, टाक टाक टाक.
मग त्याच्यामुळे होते घोटाळा सगळा.
ए पटकन बस रे, बस रे पटकन, चल बस.
लगेच बसा हो.
घे खाली, घे खाली. ते कोंबडी नाही का अंडी घेते खाली, तसं घे खाली. ए डंगर, अरे आम्हाला बसायचंय,
करू का काय मग?
बसायचंय आम्हाला.
तुम्ही बसा
घे तुझ्या मड्यावर घाल, खाली बस रे. पाणी मागव, पाणी मागव रे.
बसा बसा. घर आपलं आहे बरं का.
हा?
काळजी करायचं काम नाही, घर आपलं आहे. गाड्या काढणं चालू आहे आणि साहित्य उरकणं चालू आहे.
त्यांचं त्यांचं काम करते ते, जाऊ दे.
हा लादा वादा पाहिजे.
पाणी मागव, पाणी मागव, पाणी.
कसं आहे पाणी ना, पाणी तुम्ही मागच्या वर्षी पाणी केलं ना हो.
हा? पाणी मागव. हा, काय उठाची आवलाद आहे का? मागच्या वर्षी पिऊन या वर्षी काय आम्हाला गॅप आहे का? हा? पाणी मागव.
सकाळ पाणी झालं म्हणून म्हणलं. ए पाणी आणा रे, ए पोरा हो,
ए पाणी आले, ए उठा, पाणी आलं.
पाणी प्यायला आलं कॅनल झालं.
मला काय महारोग आहे का काय रे? हा, ते जावायला स्टीलचा तांब्या आणि मला हे मुताईचं डबडं दिले सर. काय भानगड डब्याची?
कोण म्हणलं डबो डबो?
हे डब्याची काय भानगड आहे? हा, तू रडू नको रे. अरे रडू नको राजा, सांग नाही तर सांगू नको, रडू नको.
मी तरुण होतो,
अरे आग लागली तर मला डब्याबद्दल सांग.
डबडे बदलले.
काय सांग.
पहिला होतो पहिला.
हा कळलं.
माझी मांडी एक सुद्धा मांडी अशी, माझ्या मांडीची गर्दन
हा हा कळले मला. हा हा वाचू नका.
आणि माझा दंड असा.
हा कळलंय मला, कळलंय.
आफ्रिका कुस्ती, आफ्रिका हो, एक नंबर कुस्ती माझी पकड्या नंबर.
काय म्हणतो सांग, लय लांब घातली र. अरे गडी हा, हा.
आफ्रिकेत सरकार माझा सत्कार केला.
वा वा.
हे भांड मला पाणी प्यायला बक्षीस म्हणून दिलं.
हा.
या भांड्यात माझी ठकीन मी पाणी पितो.
बस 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 तिथं, बस तिथं. तुझ्या बापाला अक्कल नाही रे, कसली सासरवाडी का वाचली. अरे आजपाणी असेल तर बोलव,
हा
आजपाणी असेल तर बोलव.
आता माया कथा महाप्रसाद उरलं का नाही का नु, आणलं का नाही का नु काही?
बोला बोला मामा.
ए पोराओ, काय बादल्या भाऊनी आणले का ना रे माया कथा प्रसाद ते काहीच नाही. बंद करा ते. बरं बरं. रसिक मित्रांनो, या ठिकाणी शास्त्राच्या नियमानुसार आपला कार्यक्रम बंद करायचा आलेला आहे. धन्यवाद.